हवामान खात्यानं Kolhapur जिल्ह्याला आधी रेड अलर्ट आणि नंतर ऑरेंज अलर्ट जारी केला होता. एकीकडे 26 जुलैचा दिवस आला की अजूनही कोल्हापूरकरांना 2005 सालचा mahapur आठवतो. पण गेल्या 2 दिवसात हवामान खात्याला चकवा देत Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाच नाही. गेल्या 24 तासात संपूर्ण जिल्ह्यात 12.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील 12 बंधारे पाण्याखाली असून पंचगंगेची पाणी पातळी 23.5 फुटांवर गेली आहे. पण धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर असल्यानं जिल्ह्यातील 8 धरणं 100% भरली आहेत. तर कोणत्याही क्षणी राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता आहे.
आज सकाळपासून Kolhapur जिल्ह्यात पावसाची रिपरिप कायम होती. गेल्या 2 दिवसांच्या तुलनेत आज पाऊस थोडासा वाढला, पण 2005, 2019 आणि 2021 मधील 26 जुलैचा दिवस आठवला तर त्या तुलनेत यंदा वरुण राजानं दिलासा दिलाय. 2005 साली 26 जुलैला पहिल्यांदा रंकाळा ओसंडून वाहिला होता. यावर्षी सुद्धा जुलै आणि सप्टेंबर महिन्यात पावसाचा जोर वाढेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. पण सुदैवानं अजून तरी Kolhapur ला महापुराचा विळखा पडलेला नाही. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 12.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज सायंकाळी 6 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 23 फूट 7 इंच होती, तर जिल्ह्यातील 12 बंधारे पाण्याखाली आहेत. दुसरीकडे आज राधानगरी धरणातील पाणीसाठा 99% झाला असून कोणत्याही क्षणी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले जाण्याची शक्यता आहे. सध्या राधानगरी धरणातून भोगावती नदीत 1500 क्युसेक विसर्ग सुरू आहे. राधानगरी धरण पूर्ण भरलं असून धरणाच्या मुख्य भिंतीला धडकणाऱ्या पाण्याच्या लाटा आणि धरणातून बाहेर पडणारा पांढरा शुभ्र जलप्रपात बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढली आहे. तर काळम्मावाडी धरण 77% भरलं असून धरणातून 1500 क्युसेकचा विसर्ग दूधगंगा नदीपात्रात सुरू आहे.